नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज मी बनवणार आहे बेकरीमध्ये मिळतात अशी गव्हाची परफेक्ट नानकटाईची Recipe. ही Recipe खूप इझी आहे आणि बनवायला फक्त दहा मिनिट लागतात आणि तेही बिना ओ टी जी ओव्हनची. योग्य ती पद्धत आणि योग्य ते प्रमाण वापरून Nankatai कशी बनवायची ते बघण्यासाठी तुम्ही हा Video पूर्ण बघा. इथे बघू शकता Nankatai किती व्यवस्थित निघाली आहे आणि मऊही झाली आहे, लालसर भाजलीही गेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा ताटामध्ये एक चाळणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला पीठ टाकून घ्यायचे आहे. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही गव्हाऐवजी मैदाही वापरू शकता. त्याचबरोबर अर्धा कप पिठी साखर घेतली आहे आणि वन फोर्थ कप हे बेसन पीठ घेतलं आहे. हे तिन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं. चाळल्यामुळे पीठ एकसारखं होतं, ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. असं पीठ चाळल्यामुळेच Nankatai खुसखुशीत होते. तरी व्यवस्थित चाळून घ्यायचं, त्याच्यामध्ये गाठी राहता कामा नये. चाळून झालं की मग त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे बारीक रवा टाकायचा आहे आणि त्याचबरोबर चवीसाठी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आणि एक चमचाही इलायची पावडर टाकायची. इथे मी अर्धा कप तूप टाकून घेत आहे. साधारणतः आपल्याला अर्धी वाटी तूप लागतं, पण सगळं एकदाच नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं. हे सगळे पदार्थ हलक्या हाताने एकत्र करून घ्यायचे. पिठाच्या कणाकणाला तुपाचा आणि साखरेचं मिश्रण लागलं पाहिजे. आता बघा, इथे मला थोडीशी तुपाची गरज पडली म्हणून मी अजून थोडंसं वरून तूप टाकलं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. असा गोळा बनवून घ्यायचा, तो व्यवस्थित मळून घ्यायचा आणि आपल्याला लाडूच्या आकारापेक्षा छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आणि हलकेसे दाबून घ्यायचे, चपटे करायचे आणि हलक्या हाताने दोन कट मारून घ्यायचे, कारण की आपण जिथे कट मारलेला आहे त्याच्या खाचीमध्ये आपल्याला सुकामेवा लावता येतो आणि तो व्यवस्थित चिकटलाही जातो. तर अशा प्रकारे इथे ड्रायफ्रूट्स लावून घ्यायचे आणि नंतर एक एक करून हे आप्पे पात्रामध्ये ठेवून घ्यायचे. खाली तेल वगैरे अजिबात लावायचं नाही, कारण की आपण पिठामध्ये तूप वापरलेलं असतं म्हणून ते खाली चिकटलं जात नाही. असे एक एक करून सगळे Nankatai बनवून घ्यायचे.
आणि मग गॅसवर ठेवायचं. प्रीहीट अजिबात करायचं नाही. अगोदर गॅसवर ठेवायचं आणि नंतर मग गॅसची फ्लेम ऑन करायची. हे आपल्याला लो फ्लेमवर बेक करायचं आहे. झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिटांनी मग नंतर चेक करायचं. दोन ते तीन मिनिट खूप होतात Nankatai अशी लालसर व्हायला. मग एक एक करून चेक करायची आणि मग दुसऱ्या साईडने भाजून घ्यायची. हे बघा, बघू शकता फक्त दोन ते तीन मिनिटात हे खालच्या साईडने व्यवस्थित लालसर अशी Nankatai भाजली गेली आहे. तर मी हे एक एक करून पलटवून घेते आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी भाजून घेते. तर बघा ही Nankatai किती छान झाली आहे. आता आपण ही एक एक करून डिशमध्ये काढून घेऊ. तर ही Nankatai बनवायला फक्त दहा मिनिट लागतात. चला तर मग तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमची गव्हाच्या पिठाची Nankatai कशी झाली ते. मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो केल्या तर माझ्यासारखीच एकदम मऊसूद अशी होईल. तर मला नक्की सांगा की तुमची Nankatai कशी झाली ते. Thank you.